तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघात एकीकडे अजूनही महायुतीला उमेदवार सापडलेला नसून दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीचा प्रचार जोरात सुरू असल्याचं चित्र आहे. छगन भुजबळ यांनी आपली उमेदवारी घोषित होण्यास होत असलेल्या विलंबाला कंटाळून लोकसभा निवडणुकीतून माघारीची घोषणा केली असून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांची मशाल या निमित्तानं चांगलीच लखलखत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. राजाभाऊ वाजे यांनी ग्रामीण भागातील मतदारांसह nashik शहरातील मतदारांच्या गाठीभेटीवर जोर दिला असून पळसे, नवशा गणपती मंदिर, आनंदवली, पंचवटी, nashik रोड तसेच जेल रोड, कलानगर, गायकवाडमळा, वास्को चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गाडेकर मळा आदी भागांमध्ये राजाभाऊ वाजे यांनी पायी चालत आपला जाहीरनामा मतदारांच्या हाती देत नागरिकांच्या गाठीभेटी घेत मशालमय वातावरण करून टाकल्याचं चित्र आहे. nashik शहरातील सायखेडकर सभागृहामध्ये युवती सेनेचा सुद्धा मेळावा उत्साहात पार पडला असून पाथर्डी फाटा परिसरामध्ये शिवसेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांच्या उपस्थितीमध्ये भव्य अशी मोटारसायकल रॅली काढून शहरात प्रचाराची मविआनं राळ उडवून दिल्याचं चित्र आहे, त्याची ही दृश्य आहेत. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षातील पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामीण भागातील मतदारांसह nashik शहरातील मतदारांचा महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दृश्य आहे. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, काँग्रेस पार्टी, आम आदमी पार्टी यांच्यासह इंडिया आघाडीचे सगळे घटक पक्ष एक दिलानं प्रचारात उतरले असून राजाभाऊ वाजे यांना विजयी करून nashikची धगधगती मशाल दिल्लीत पाठवण्याचा निर्धार मतदारांनी केल्याच्या प्रतिक्रिया नेते मंडळींनी यावेळी बोलून दाखवल्या आहेत.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आज आम्ही युवती सेना मेळावा भरवला होता. याचं कारण असं, एकतर आमचे जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांचं यांचा संवाद मेळावा या दृष्टीने झाला. युवतींना ह्या त्यांच्या मार्गदर्शनाचा फार मोठा फायदा होईल. त्यांनी सांगितलेले सांगितलेले विचार ते नक्कीच अवलंबतील आणि ह्या गोष्टींचा त्यांच्याही भविष्यासाठी फायदा होईल. तसंच आमचे सगळे वरिष्ठ पदाधिकारी जे आहेत त्यांचे चांग चांगलं मार्गदर्शन त्यांना ह्या कारणाने होईल. ह्या हेच हेच उद्देश ह्या ह्या युवती मेळाव्याचं होतं.
तुम्ही काय युवतींना आवाहन करणार?
युव युवा पिढी ही नवीन नवीन मतदार जे आहेत युवा युवा मतदार त्यांनी योग्य तो विचार करून योग्य त्या उमेदवाराला योग्य त्या विचारांना कसं मत द्यायचं आहे ह्या दृष्टी ह्या दृष्टीने त्यांचं मार्गदर्शन होणं आणि त्यांना ह्या गोष्टीची माहिती होणं हाच यामागचा उद्देश होता.
ज्या वाजेंना विजय करण्यासाठी युवक सेनेच्या माध्यमातून आपण.
काय करणार आहात? काय
युवती सेनेने तसा प्रचार सुरू केलाच आहे राजाभाऊंचा, पण युवती सेनेकडून स्पेशल असं काय, तर आमची आता अकरा मे रोजी युवती सेनेची फक्त युवती सेनेची मोठी मोटरसायकल रॅली असणार आहे. त्या रॅलीत मोठ्या संख्येने युवती जशा आज युवती मेळाव्याला होत्या तशाच त्या दिवशी सुद्धा त्या रॅलीत सामील होतील. निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी सुद्धा अगदी बूथ प्रमुखापासून तर सगळ्याच सगळ्याच गोष्टीत युवती कुठेही मागे नसतील ह्या गोष्टीचा तुम्हाला अनुभव येईलच, तुम्ही बघालच भविष्यात.
तुमचा वाढदिवस साजरा केला, एकत्र आले.
वाढदिवस निमित्त झालं, वाढदिवस साजरा खरं तर माझ्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केला, असं काही आज ठरलेलं नव्हतं. आज खरं युवती मेळावा हाच या गोष्टीचा उद्देश होता, पण ते सगळं योगायोग जुळून आला आणि सगळ्या माझ्या पदाधिकाऱ्यांना खरं तर धन्यवाद की त्यांनी ह्या मेळाव्याला अजून वाढदिवसाचाही मेळावा बनवून टाकला. त्यांचं त्यांचेच सगळ्यात.
जे काही प्रश्न किंवा जे काही आपल्या जीवनामध्ये घडामोडी होतात किंवा आपण अनेक संकटाला जो सामोरं जातो, ते संकटाचे ज्ञान असलेला आपल्याला उमेदवार आपल्याला अपेक्षित आहे. आणि म्हणून युवतींना मी मनापासून धन्यवाद देईन की प्रथमतः आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, कारण आपल्या हातामध्ये भविष्यामध्ये या देशाची धुरा आपल्या खांद्यावरती असणार आहे. हे मोठमोठे राजकारणी म्हणतात हे, हे आमच्या ब-, देशाचं भवितव्य आहे, पण हे फक्त नावासाठी बोलतात, हे फक्त तुमचं आमचं मन, मन राखण्यासाठी बोलतात, परंतु प्रॅक्टिकल तसं नाही आहे. माझ्या भगिनींना मला विनंती आहे, आज जरी आपण या ठिकाणी संख्या कमी असेल परंतु आपण जर ठरवलं तर नक्कीच या जिल्ह्याचा खासदार हा तुमच्या आमच्या मधल्या विचाराचा जाईल, जे म्हणजे राजाभाऊ वाजे जातील. आणि म्हणून मला कळकळीची आपल्याला विनंती करायची आहे, आपण आपल्या मैत्रिणी असतील, आपले नातेवाईक असतील, आपले कुटुंब असतील, आपले आईवडील असतील, आप सर्वांना आपण या निवडणुकीमध्ये राजाभाऊ वाजे यांना मशाल या निशाणीवरती बटन दाबून मतदान करण्यासाठी प्रवृत्त करायचं आहे. आपल्याकडे सोशल मीडिया मीडियाचं युग आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येकाने सोशल वॉर या ठिकाणी केलं पाहिजे. आणि ह्या धनदांडग्या ज्या जो जे लोक आपण ज्यांना मोठे केले त्यांना सुद्धा आपल्याला दाखवून द्यायचं की आम्ही जर तुम्हाला बनवू शकतो तर तुम्हाला बस घरी बसवण्याची ताकद सुद्धा आमच्यामध्ये आहे, उद्या आपल्याला त्यांना दाखवून द्यायचं आहे. म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, आपण सर्व हे कराल एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
रोजच्या आयुष्यात आपलं महत्त्व आहेच, परंतु निवडणुकीच्या काळात जेव्हा आपण एखाद्या विषयावर चर्चा करतो, एखाद्या विषयावर वादविवाद करतो, तेव्हा आपण फक्त बोलतो, ते कृतीत आणत नाही. आणि कृतीत आणायची जबाबदारी जेव्हा आपण घेतली तर ती निवडणुकीच्या दिवशीची असते, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि ते तुम्ही काम कराल, आपल्याला त्याच्यासाठीच थोडंफार ट्रेनिंग, थोडंफार ज्ञान मिळावं यासाठीच मला वाटतं हा युवती मेळावा पक्षाने आणि सर्वच महाविकास आघाडीने आयोजित केलेला आहे.
आपण निवडणुका नसताना सर्वच विचार विषयांवर चर्चा करत असतो. पंतप्रधानांनी काय केलं पाहिजे तर मुख्यमंत्र्यांनी कुठपर्यंत गेलं पाहिजे, आमदार काय म्हटले पाहिजे किंवा नगरसेवकांनी कसं काम केलं पाहिजे, याची चर्चा आपण कट्ट्यावर असो, घरात असो, कुठे कॉलेजमध्ये असो आपण करतो. परंतु आपण त्यांच्या चुका काढतो, आपण त्यांच्या विरुद्ध बोलतो. परंतु हे सगळं जर बदलायचं असेल तर त्याचं मूलभूत एक वेळ आहे आणि मला वाटतं ती निवडणुकीची वेळ आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज जो मेळावा इथं आयोजित केलेला आहे तो त्याच्यासाठीच महत्त्वपूर्ण आहे की जो विचार आपण इतके दिवस घेऊन फिरतो, जो विचार आपण घेऊन बोलतो, जो विचार आपण घेऊन वागतो आणि भांडतो, तो विचार पुढे नेण्याची जबाबदारी जेव्हा येते तेव्हा आपण मागं राहता कामा नये. ही त्यामागची भावना आहे, त्यामागचा हेतू आहे. आणि म्हणून आज आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत ते तेवढ्यासाठीच आहोत की उद्या होणाऱ्या निवडणुकींमध्ये जे जे आपल्याला नको आहे ते ते बाजूला कसं सारायचं. आता ताईंनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, काही गोष्टी इतक्या भयानक आहेत की त्या गोष्टींचा विचार सुद्धा करता येत नाही, इतक्या भयानक काही गोष्टी आहेत. आणि म्हणून घरी गेल्यानंतर आपण तो विचार जरूर करावा. त्याच्यातून मार्ग हा निवडणुकीच्या रस्त्यानेच जातो. निवडणुका या बदल घडवण्यासाठीच आहेत. दहा वर्ष झालेली आहेत. मला वाटतं याच्यातल्या बऱ्याचशा युवती प्रथमच मतदान करणाऱ्या असाव्यात आणि प्रथम मतदान करताना मतदान राजाभाऊ वाजे हा या माणसाला नसून एका विचाराला मतदान केलं पाहिजे, हा या मागचा हेतू आहे.
की भाजप जेव्हापासून सत्तेत आली, आपल्याला माहीत असेल बिल्किस बेगम नावाची जिच्यावर अकरा लोकांनी बलात्कार केला आणि अकरा लोकांनी बलात्कार केल्यानंतर ते आरोपी ज्यावेळेस बाहेर आले, ज्या लाल किल्ल्यावरून प्रधानमंत्री सांगत होते की बेटी बचाओ बेटी पढाओ, त्या अकरा आरोपींना त्या व्यासपीठावर बसून सन्मानित केलं. हा आमच्या मुलीचा अपमान आहे. आमची खेळाडू मुलगी जिने देशाची मान वर केली, त्या खेळाडू मुलीच्या छातीवर लाट ठेवून तिला फरफटत नेत होते, एवढा नालायक प्रधानमंत्री, परंतु एक शब्द बोलू शकला नाही. आमची आदिवासी मुलगी जिची नग्न धिंड काढली त्याबद्दल सुद्धा एक शब्द बोलू शकले नाही. अशा पद्धतीनं देशामध्ये चालू आहे. एका चौदा वर्षाच्या मुलीवर साहेब, बलात्कार होतो, चार वर्ष तिच्यावर बलात्कार झाला, चाळीस लोकांनी बलात्कार केला, परंतु गुन्हा दाखल केला नाही. ज्यावेळेस मी त्या ठिकाणी गेली, एस पींना भेटली, कमिशनरला भेटली की आमच्या या मुलीच्या आरोपींवर गुन्हे का दाखल होत नाही, कारण त्यामधले अर्धे आरोपी हे भाजपाचे होते. आणि काय म्हणावं अधिकाऱ्यांनी की ताई ही मुलगीच बदमाश आहे. मी तर त्याच्या कानाच्या खाली एक मारणार होते, पण ठीक आहे, पोलीस डिपार्टमेंटला जास्त हे करू शकत नाही, माझी व्याही पण आयजी आहे, त्याच्यामुळे जरा हे करावं लागतं. मी त्यांना सांगितलं की एक दहा वर्षाची मुलगी, अहो दहा वर्षाची मुलगी काय बदमाश असू शकेल? त्यामधले जे आरोपी आहे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाचे आहे आणि ती मुलगी दहा वर्षाची. अशा पद्धतीने जर त्यांना पाठीराखण होत असेल तर उद्याचं तुमचं भवितव्य काय हे तुम्ही लक्षात घ्या. पुण्याला आता हल्ली घटना घडली, ते त्या ठिकाणावर आम्ही त्या ठिकाणी गेलो, आम्हाला भेटू दिलं नाही. ज्या मुलीच्या वडिलांनी तीस हजार रुपये कर्ज काढलं होतं आणि ते वडील कर्ज भरू शकले नाही, तर यांनी काय करावं, त्या मुलीला उचलून नेलं, तिच्यावर सातत्याने बलात्कार केला आणि त्या ठिकाणी गिऱ्हाईक पाठवून जोपर्यंत तीस हजार वसूल होत नाही त्या मुलीवर बलात्कार केले गेले. अशा पद्धतीने मुलींवर अत्याचार होत आहे. यांनी हल्लीच्या काळ युवक बेरोजगार झाले, शेतकऱ्यांचं तर सोडून द्या. हे बघा, समोर बसलेल्या माझ्या ज्या युवती आहे, प्रत्येकाचे वडील शेतकरी असेल, छोटे मोठे कर्मचारी असेल, याच्यापेक्षा उद्योगपती कोणी नसेल. शेतकऱ्यावर, युवकांवर, महिलांवर, युवतींवर सातत्याने अत्याचार केले जातात.
यांच्या प्रचारार्थ मेळावा झाला, काय?
दरम्यान येणाऱ्या काळामध्ये राजाभाऊ वाजे यांची प्रचारातील आघाडी शेवटपर्यंत अशीच टिकते का आणि मतदार खरोखरच त्यांची मशाल दिल्लीपर्यंत पाठवतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.